सरस्वती, आपके चरणों में हमारी वाणी, बुद्धि और कला समर्पित है। कृपा करके हमें ऐसा ज्ञान दें जो हमारे जीवन को सही दिशा में ले जाए। इस बसंत पंचमी पर आपका आशीर्वाद हमारे जीवन को रचनात्मकता, समृद्धि और नई ऊर्जा से भर दे और हमारा हर प्रयास सफल हो जाए।
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. काल भाज्या घेऊन आली होती, तशाच ठेवून दिल्या बॅगमध्ये, म्हणून म्हटलं चला आता तरी रचून घेऊया. स्वयंपाक वगैरे करून झाला, सगळे कामं झाली, मग पिशवी काढली आहे रचण्यासाठी. मग फ्रीजमध्ये भांडं वगैरे काढलं, फ्रीजचं ट्रे वगैरे, त्याच्यात म्हटलं भाज्या वगैरे ठेवून देऊया. आधीचं काय असेल खाली मिरच्या काढून घेऊया. तर हे बघा, हे छान मिरच्या आणल्या आणि तिचे देठ वगैरे काढून सगळं जेव्हा मी भाज्या ठेवत असते तर अशा पद्धतीने लगे हाती ठेवून देते, म्हणजे फ्रीजमध्ये पसाराही नाही दिसत आणि मिरच्या आपल्याला जास्त दिवस टिकतात. त्याचे देठ वगैरे काढून ठेवले तर असे भरपूर व्हिडिओमध्ये मी शेअर केलं होतं तुमच्यासोबत मी हे सगळं. आजचा दिवस खूप छान आहे. कालच व्हिडिओ शेअर करणार होती पण थोडा लेट झाला आहे, पण व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. दुपार झालेली आहे, थोड्या भाज्या वगैरे रचून घेतल्या, बाकीची सकाळची कामं झाली आणि म्हटलं थोडासा ब्लॉग तो छोटा का होईना तुमच्यासोबत शेअर करूया. तर आज वसंत पंचमी आहे, त्यानिमित्ताने सगळ्यांना वसंत पंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला बघून घेऊया, स्वयंपाक करून झालेला आहे. आज सिंपल अशी खिचडी वगैरे बनवलेली आहे. त्याच्यानंतर इथे पलक रांगोळी वगैरे काढून घेते. हे बघा, छोटीशी पूजा वगैरे मांडणी करून घ्यायची आहे. सरस्वती वसंत पंचमी आहे तर सरस्वती मातेची पूजा ही करून घ्यायची आजच्या दिवशी. चांगलं असतं, मुलांकडूनही करून घ्यायची सगळी पूजा वगैरे आणि त्यांच्या बुक्स वगैरे पेन वगैरे असतील हे सगळ्यांची पूजा वगैरे करायची, कारण सरस्वती मातेची गरज आपल्या प्रत्येकालाच असते, म्हणून त्याची पूजा वगैरे करून घ्यायची. तर चला तेच काम चाललेलं आहे, कसं काय होतं पुढे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. रांगोळी वगैरे काढून घेत आहे, ते म्हणजे पूजा वगैरे मांडून घेणार आहे. स्पेशल असा फोटो नाही आहे, पण याच्यात लक्ष्मी, सरस्वती माता, गणपती, कुबेर यांचं सगळ्यांचे फोटो आहेत. ही एक फ्रेम आहे माझ्याकडे, तीच ठेवून घेतली आहे इथे पूजेला. आणि अगदी साधी सिंपल म्हणजे फोटो वगैरे ठेवून, मूर्ती असेल तर तुम्ही तिचा अभिषेक वगैरे करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे करून घ्यायची, नैवेद्य दाखवायचा गोडाचा काही पण. आणि त्याच्यानंतर हे यंत्र बनवून घेत आहे, सरस्वती यंत्राची रांगोळी काढते पलक.
चला तर मग मांडणी वगैरे करून घेतलेली आहे आणि देवीचा फोटो वगैरे ठेवला, दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोघी मुलांचे म्हटलं बुक्स वगैरे आणा, त्याची पूजा वगैरे करायची आजच्या दिवशी. सरस्वती माता कारण ज्ञानाची देवी आहे ती. सरस्वती मातेला वीणा आणि ऋतू आणि ज्ञानाची देवी असं मानलं जातं. तर वसंत पंचमी खास असते सगळ्यांसाठीच, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत. वसंत ऋतू आरंभ झाला की 5व्या ते 6व्या दिवशी वसंत पंचमी येत असते. तर आपण ज्ञानाची देवी म्हणून तिची पूजा अर्चा करावी. मुलांच्या शिक्षणात आपल्याही जे रोजच्या कामात जे असतं आपल्याला गरज, त्याच्यातही आपली प्रगती होत असते, म्हणून सरस्वती मातेची पूजा वगैरे करावी. तुमच्या ज्या वस्तू असेल ज्याचा तुम्ही उपयोग करता अभ्यासामध्ये किंवा तुमच्या नोकरीमध्ये कशातही, त्याची सगळ्यांची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. आणि ही पूजा खास करून मुलांकडून करून घ्यायची, त्यांनाही आपल्या संस्कृतीची माहिती आणि ज्ञानाची देवी कोण आहे जे शिक्षणात आपल्याला खूप महत्त्वाची असते आणि सरस्वती माता ही ज्ञान देत असते हेही मुलांना माहिती पाहिजे. तर त्यांच्याकडून ही सगळी पूजा वगैरे करून घ्यायची. आजच्या दिवशी त्यांच्याकडून मी सगळी पूजा वगैरे करवून घेतली, त्यांच्या बुक्सची वगैरे पूजा करून घेतली. त्याच्यानंतर त्यांच्याकडून सगळे मंत्रस्तोत्र मी वाचवून घेतलेले आहेत. ते वाचवून घेतले तर मुलांची प्रगती होते अभ्यासात असं म्हटलं जातं. तर आपण इतर वेळेसही करत असतो, पण मुलं रोज रोज ऐकत नसतात. पण असं काही सण वगैरे वार आले ना तर हे खास आपल्यासाठीच असतात आणि ते खूप महत्त्वाचे आहेत. आणि आजच्या पिढीला पुढच्या पिढीला सगळं माहिती पाहिजे आणि त्यांनाही जे आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे त्याच्यातले सगळे मंत्र वगैरे जे अध्याय आहेत ते सगळं त्यांना यायलाही पाहिजे. काही छोटे छोटे का होईना, छोट्यापासून मोठ्यापर्यंत सुरुवात होत असते. असं छोटं छोटं करत गेलं ना तर त्यांनाही माहिती असतं ते. तर अशा पद्धतीने सगळं करून घेतलेलं आहे. यशने पलकने पूजा वगैरे केली. आता नैवेद्य वगैरे दाखवून देत आहे दुधाचा आणि गुळ खोबऱ्याचा वगैरे नैवेद्य मी इथे ठेवत आहे. नंतर जे काय असेल ते मी नंतर दाखवेल बाकी. पण आता म्हटलं पूजा वगैरे करत आहोत आणि नंतर मुलांना मंत्र वगैरे म्हणायला लावला. तर मग आजच्या दिवशी छान असे पिवळे कपडे वगैरे घालून करतात पूजा, पण मुलांनी काही घातले नाही, कारण पिवळा रंग हा शुभ असतो म्हणून पिवळा रंग वगैरे घालून मुलांनी पूजा वगैरे करायची असते. तर मुलांकडूनच सगळे मंत्र वगैरे स्तोत्र म्हणून घ्यायचे असतात आजच्या दिवशी. तर त्यांच्याही माहिती होते आणि त्यांनाही छान त्याचा फायदा होतो. जे हे ऋतू असतो ना तर खूप छान सगळीकडे हिरवीगार अशी पालवी फुटलेली असते आणि सगळीकडे छान बहर आलेला असतो झाडांना. निसर्ग अगदी छान रम्य असं वातावरण असतं. हा ऋतू खरंच खूप छान असतो. ह्या ऋतूमध्ये बघा आपल्याला खूप छान असं प्रसन्न वाटतं.
त्याच्यानंतर मुलांकडून मी जे बी मंत्र होते, सरस्वती मातेचं स्तोत्र वगैरे हे सगळं त्यांच्याकडून म्हणून घेतलेलं आहे. त्यांना म्हटलं तुम्ही म्हणा, संस्कृत असतं ते पण थोडं थोडं जमत होतं त्यांना, तर मग त्या पद्धतीने त्यांनी म्हणून घेतलेलं आहे. लहान असो की मोठे मुलं, लहान असतील तर त्यांना जमत नसेल तर तुमच्या मागे म्हणायला सांगा आणि एकदमच लहान असतील तर तुम्ही स्वतः आईवडिलांनी केले तरीही चालतं. मोठ्यांनीसुद्धा आजच्या दिवशी सरस्वती मातेची पूजा वगैरे करायची आहे, कारण तिचा आशीर्वाद सगळ्यांनाच हवासा असतो. कलेची देवी अशी मानले गेलेली आहे, ज्ञानाची देवी, बुद्धिमत्ता वाढते आपले. तर असे जे काही आपले फेस्टिवल आहेत त्याच्यामागे प्रत्येक काहीतरी पौराणिक महत्त्व आहे. त्याचं काहीतरी महत्त्व असल्याशिवाय ते आपल्या आयुष्यात असे लावले गेलेले नाही आहेत आणि खरंच त्याचं महत्त्व खूप मोठं आहे आणि ते आपण केलंच गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने छोटीशी का होईना जी अशी घरगुती पूजा वगैरे मी करून घेतली आहे, मुलांकडूनही करवली. त्यांचे फोन वगैरे, पेन वगैरे, बुक्स याची पूजा वगैरे सगळं करून झालेलं आहे. चला तर मग पूजा वगैरे करून झालेली आहे. संध्याकाळ झाली, दुपारची कामही करून झाली. थोडासा टाईम मग वेगळ्या काही कामांसाठी असतो. त्याच्यानंतर संध्याकाळ झाली, म्हटलं चला आता पनीरची भाजी केली होती काल, तर त्याच्यातून थोडंसं पनीर उरलेलं होतं. म्हटलं एक छानपैकी आपण पनीरपासून कलाकंद ट्राय करूया, तर तेच मी इथे करणार आहे. अगदी टेस्टी लागतं. तुम्ही असं कलाकंद करता, असं इन्स्टंट बनवलं ना तर खूप छान लागतं ते खाण्यासाठी. म्हणजे असं जास्त दूध आणून मग ते आटवत बसायचं, त्याच्यापेक्षा हे इन्स्टंट अगदी छान आहे. असं स्वीट तुम्ही बनवू शकता. काही सण वगैरे असेल ना त्या दिवशीसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. त्याच्यासाठी स्वीट घरच्या घरी तुम्हाला प्रसादालाही होतं. तर पनीर इथे मी हाताने क्रम्बल करून घ्यायचं आहे, अगदी म्हणजे असं चुरून घ्यायचं आहे. जसे त्याचे दाणे दाणे होतील ना तर त्या पद्धतीने आपल्याला हाताने चुरून घ्यायचं आहे पनीर. पनीर मी इथे 200 ते 250 ग्राम पनीर आहे हे, तर इतकं घेतलेलं आहे. थोडं उरलेलं होतं, म्हटलं चला भाजी झाली काल, आता याची भाजीच करणार होती, पण म्हटलं एक ट्राय तरी करूया स्वीट डिश, तर अगदी प्रसादालाही होईल ठेवायला आणि छान लागेल खाण्यासाठी. तर इन्स्टंट मी करून घेणार आहे. 250 आहे, त्याच्यासाठी तुम्हाला किती गोड हवं ते जे आपण कलाकंद बनवणार आहात त्यानुसार तुम्ही साखर घ्यायची आहे. मी अर्धी वाटी, मीडियम साईजची वाटी आहे छोटी, अर्धी वाटी ते घेऊन घेतलेलं आहे. याच्यामध्ये 2 चमचे मी इथे तूप टाकून घेतलेलं आहे.
तुम्हीसुद्धा घ्यायचं आहे. साजूक तूप टाकून घ्यायचं आहे 2 चमचे. त्याच्यानंतर जे पनीर आहे ते त्याच्यात परतून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं 1 मिनटं. आणि अगदी स्मॉल फ्लेम ठेवायची, हाय फ्लेमवर नाही करायचं, नाही तर ते जळेल आणि खाली चिपकेल ते. तर त्याच्यासाठी स्लो फ्लेमवर अगदी छान मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, तर साखरेला छानपैकी असं त्याचं पाणी सुटतं, साखरेचं मिक्स होऊन जातं ते. त्याच्यानंतर एक फुल वाटी भरून मी इथे दूध पावडर घेतलेली आहे. तर आपल्याला दूध पावडर यूज करायची आहे. खूप छान असा टेस्ट येतो. तुमच्या घरी ओळखलंच जाणार नाही की हे आपण कलाकंद म्हणजे रेडीमेड खातोय की घरी बनवलेलं इन्स्टंट. तर अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 1 वाटी याच्यामध्ये दूध टाकून घेतलेलं आहे. मी नंतर अजून अर्धी वाटी दूध टाकलं होतं. तर छानपैकी मिक्स करून घेतलं आणि थोडा टाईम लागतो त्याला, थोडंसं घट्ट होतं तोपर्यंत आपल्याला त्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली चिपकणार नाही. या पद्धतीने त्याला मिक्स करायचं आहे. तर 1.5 वाटी दूध घेतलेलं आहे मी इथे आणि 1 वाटी दूध पावडर.
आता छानपैकी असं घट्ट होत आलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि छान असं दाणेदार होतं हे इन्स्टंट कलाकंद. तुम्हाला जर बर्फी बनवून घ्यायची असेल, कोणतंही फेस्टिवल असलं तरी तुम्ही छानपैकी असं बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. आणि नॉनस्टिकची कढई घेशाल तर खूपच चांगलं. माझी खराब झाली होती ना, मग ती मी टाकून दिलेली आहे. आता एक नॉनस्टिकची कढई घेईल आणि असं बनवण्यासाठी नॉनस्टिकची राहिली ना तर अगदी सोपं पडतं. म्हणून मी अगदी मीडियम फ्लेमवर होऊ देते. अगदी आता अजून आपण 2 ते 3 मिनटं याला गरम करून घेऊ. तोपर्यंत याच्यात थोडी एलची पावडर टाकून घ्यायची, छान असा टेस्ट येईल. मिक्स करून घ्यायची. त्याच्यात तुम्ही केसरही टाकू शकता. ऑरेंज कलरची बनवायची असेल तर केसर दुधामध्ये भिजत घाला आणि छानपैकी केसर रंग याला येईल, अजून छान दिसेल ती. हे बघा, छानपैकी असं घट्ट झालेलं आहे. आता याला गॅस बंद करते मी. थोडं थंड झालं की ते अजून ठीक होईल. मग आपली छानपैकी अशी वडीसुद्धा पडेल. तुम्ही कोणत्याही आकारात पाडू शकता. तर आता मी हे ताटात ट्रान्सफर करून घेते. तर हे बघा, ही डिश मी इथे ग्रीस करून घेतली, त्याच्यात टाकून घेते मी इथे.
हे बघा, त्याच्यावर थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आपल्याला. तुम्हाला जे टाकायचे ते टाकू शकता, नाही टाकले तरीही चालेल. असंच छान असतं ते. आपण कलाकंद असंच खात असतो, पण तुम्हाला जर थोडं डेकोरेटिव्ह बनवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्याच्यावर ड्रायफ्रूट तुम्ही याच्यावर टाकू शकता. आता हे थोडंसं असं प्रेस करून घेते मी इथे. थोडेसे याच्यावर रोज पेटल्स टाकून घेते. रोज पेटल्स टाकलं ना तर अगदी छान दिसतं ते. तुम्ही याच्याऐवजी केसर टाकू शकता, नाही आवडत असेल तुम्हाला तर. पण व्हाईटवर रेड टाकलं ना तर खूप छान दिसतं, केसरही खूप छान दिसते याच्यावर. तर हे रेडी झालेलं आहे. त्याला रूम टेम्परेचरवर आपल्याला याला असंच ठेवून द्यायचं आहे. रूम टेम्परेचर याला 1 ते 1.5 तास, आपण 1 तास तरी ठेवूया याला. आणि छानपैकी झालं की मग तुम्हाला मी दाखवते. चला, 1 तास ठेवून झालेला आहे. त्याच्यानंतर अगदी छान असं सेट झालेला आहे. तर कट करून घ्यायच्या. तुम्हाला ज्या शेपमध्ये वडे कट करायचे आहे ना त्या शेपमध्ये तुम्ही इथे कट करू शकता. मी सुद्धा इथे कट करून घेत आहे. बघा, असे स्क्वेअर कट करून घेतलेले आहे मी इथे आणि मग आपण याच्यात ठेवून घेणार आहोत. हे बघा, अगदी सॉफ्ट असतं हे, तर या पद्धतीने निघतं. आणि कलाकंद हे सॉफ्टच असतं. तर मी ते स्क्वेअर कट करून घेतलेले आहेत, अगदी छान आणि मस्त दिसत आहेत. हे बघा. तर हे बघा, या पद्धतीने कट करून झालेले आहे आणि खूप टेस्टी आणि मस्त लागतात. अगदी सॉफ्ट तयार झालेले आहेत. हे बघा, रूम टेम्परेचरवरच ठेवायचे आहे आणि कलाकंद हे अगदी सॉफ्ट असतं. तुम्ही मार्केटमधून आणण्यापेक्षा घरच्या घरी असं इन्स्टंट बनवू शकता.